घरातील सर्व कामे झालेली आहेत, नैवेद्याची पण तयारी झालेली आहे. आता वारुळाला नैवेद्य दाखवायला जायचं आहे. आदेश पण इथं झोपलेला आहे, त्यामुळे आता पटकन जाऊन यायचं आहे माघारी. घरातील देवालाही नैवेद्य दाखवलेला आहे.
वारुळाला घरातल्या देवाला या पुरणाच्या दिंडाचा जास्त मान असतो.
काय ग मम्मी?
पुरणाची दिंड ह्याचाच मान असते.
पहिल्यांदाच ऐकले, पहिल्यांदाच ऐकले.
दरवर्षी करते की आता ह्याचाच मान असते.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी वारुळाला निघालेले आहे. कालच वारुळाला आल्यामुळे इथं काय आज शोधाशोध वारुळाला करावं लागणार नाही. अगोदरच बायका इथं वारुळाची पूजा वगैरे करून गेलेल्या आहेत. मी इथं वारुळाची पूजा केली, हळदी कुंकू वाहिले. परंपरेनुसार नागपंचमीच्या दिवशी वारुळाची पूजा ही केली जाते. स्वतःलाही हळदी कुंकू लाव लावले. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, खूप छान व्हिडिओ आहे, तुम्हालाही नक्की आवडेल. श्रावण महिन्यातील महत्त्वाचा सण हा नागपंचमी आहे. लाह्या, चण्याची डाळ हे अर्पण केलं. नंतर फुलं ठेवली, वस्त्रमाळ आणलेली होती, वस्त्रमाळही ठेवली. वस्त्रमाळ वगैरे घालून याची पूजा केली. आज वारुळाला दिंडा, पुरणाचे जे दिंड बनवलेले असते त्याचाच मान असतो, म्हणून दिंड हे नैवेद्य म्हणून दाखवले. वारुळाला नागपंचमीच्या दिवशी आम्ही इथं शेवयाचा भातही करतो, तो न दाखवला. राहिलेली फुलं होती तेही मी इथं ठेवलेली आहेत. खूप वारा सुटलेला आहे इथे. आता आरती लागते की नाही काय माहीत नाही. आरती लागलेली आहे. इथं मी अगरबत्ती वगैरे लावून घेतली, अगर ते ओवाळून घेतले. इथं माझी पूजा झालेली आहे.
पूजा वगैरे आता झालेली आहे, आता घरी जायचंय. काल नव्हता ना?
नव्हतं.
हा, काल तरी आम्ही बघून गेलो तर आम्हाला दिसलंच नाही कुठे.
न काल रात्री आम्ही नऊ वाजल्यावर चालू केलं बांधाय.
बांधायला ना.
हा, बारा वाजल्याला.
मग काल दिवसभर आम्ही खूप झोका शोधला, पण आम्हाला झोका कुठे मिळालाच नाही. वारुळाला जाताना आज तिथे झोका बांधलेला आहे. मग झोका घेतला. झोक्यावर बसल्यावर मला माझे लहानपण आठवले.
पंचमीला एक तरी झोका घ्यावा. जेवणामध्ये आज पुरणपोळी होती. पुरणपोळीचा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.